ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उद्धव सेनेच्या सोमवारी झालेल्या बैठकीत राडा झाला असून काही पदाधिकाऱ्यांनी थेट माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याशी हुज्जत घातली. बैठकीतील गोंधळ शांत न झाल्याने खैरेंनी गोंधळ घालणाऱ्या पदाधिकाऱ्यांना दम दिला. मी कोण आहे तुला माहीत नाही का? गप्प बस, नाहीतर तुझी काही खैर नाही, अशा शब्दात दम भरल्यानंतरही पदाधिकारी शांत बसले नाहीत. बैठकीतील गोंधळ वाढताच काहींनी बैठक सोडली. उद्धव सेनेचे नेते चंद्रकांत खैरे तसेच सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर उत्तर व मध्य विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली. सुरुवातीला उपनेत्या अस्मिता गायकवाड आणि महिला आघाडी प्रमुख अमिता जगदाळे यांच्यात वाद निर्माण झाला. त्यानंतर पुरुष पदाधिकाऱ्यांमध्येही जोरदार वादाला सुरुवात झाली. बर्डे समर्थकांनी दासरे हटावचा नारा दिला. लहू गायकवाड, सुरेश जगताप आणि दत्ता कलाटे यांनी दासरेंवर टीका केली, तर शशिकांत बिराजदार आणि रवींद्र नागेनकेरी यांनी पक्षातील गद्दारांवर कारवाईची मागणी केली. त्यांचा रोख बर्डे यांच्याकडे होता, त्यामुळे बर्डे समर्थक संतापले. दुसरीकडे अस्मिता गायकवाड यांच्या नावाचा उल्लेख एकेरी केल्याने त्यांच्या समर्थकांनी अजय दासरेंना धारेवर धरले. यावेळी बराच वेळ गोंधळ सुरू होता.
हे पहा, एक कोणी पक्षात नसेल तर मग पण साहेबांना साहेबांनी मला कशाला वागवलं? तुम्हाला माहीत नसेल मी कधीपासून काम करतो. या माणसाला माहीत नसेल मी कधीपासून काम करतो. येऊन अंगावर येऊ लागला तो. हे तुम्ही स्वतःची बोलू नको. अरे माझ्या अंगावर आलं तर मी कोणी माहिती नाही तुला. नाही नाही, माझ्या अंगावर मी.
कोण आहे माहित असेल तुला? हा? हा? मी कोण आहे माहित असेल तुम्हाला? मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की तुम्हाला जर इलेक्शन लढवायचं असेल तर साहेबांना सांगून दे, साहेब जोरावर लढवायचं नाही. हे असे भांडणं करणारे लोक आहे, बिलकुल नाही करायचे. मला सांगतो कोकणे साहेब, मला हे असं असं तर मला या ठिकाणी रिप्लाय झाला. काय करा तुम्ही माझ्या बारीकीला तुम्हाला बद्दल मला वाटतं कशाला इथे कशाला इथे स्पष्टपणे सांगितलं, काँग्रेसवाल्यांबरोबर त्या ठिकाणी चर्चा करायची नाही. जाऊन कोर्टात जाऊन काँग्रेसवाल्यांना भांडण करायचं. कोणी सांगितलं? पक्षाची शिस्त आहे का नाही? पक्षाची शिस्त असली पाहिजे का नाही? इथे आमच्या लोक किती भांडण भांडणं करतात, तुमचे हे ते भांडणं करतात. मी कशाला इथे मला मी तुम्हाला सगळ्यांना कोणाला देईल? अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती करण्यासाठी मी इथे मला इथे आलो, माझं सगळं घर सोडून. आणि तुम्ही असं भांडण करा, ते मला आवडलं. तुम्हाला माहीत असेल मी कोण आहे. अजून मला पाहिलं तर तुम्ही बरं का येणार, मला पाहिलं नसेल तुम्ही मी कोण आहे. मी रजाकारांना रजाकारांना घाबरणारा माणूस आहे, रजाकारांना घाबरणारा माणूस आहे मी. संभाजीनगरमध्ये काय होतं होतं जे दंगे होत होते ना, जरा माहीत असेल तुम्हाला. अरे या पक्षाने एकोणीसशे नव्वदला पहिला हिंदू झाला. अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष त्यांना अठ्ठावीस वर्ष लढले होते. तुला माहित आहे मी कोण आहे? तुला माहित आहे मी कोण आहे? तुला माहिती पाहिजे असेल तर मी सांगतो नाही. संजय इकडे इकडे खाली वर आहे. हे आता आवाज केला ना, त्याचं पद काढून टाकेल मी, पद काढून टाकेल तुझं. त्याला आवाज हे चला इकडे, चला इकडे या. इकडे या. इकडे या. अरे तुम्ही इकडे. ए! याच्यापुढे मी आवाज केला ना, मी मराठवाड्याचा सैनिक आहे, मराठवाड्याचा, समजलं ना? दाखवून देईन. मी दाखवून. अरे रक्ताकारांना रजाकारांना पूर्ण घालणारा माणूस आहे मी. आणि सोबत काय बोलू नको आता पहिले. गोष्टी घेतलं म्हणून तू आता आले तुला. तुम्ही जे काही भांडण केलं ते व्हॉट्सअपवर तुमचं आम्ही गुणगान गाणारे होतो. तुम्ही हे नाटकं केले, व्हॉट्सअप होतं, व्हॉट्सअप.
साहेबांना सांगून दिलं, हे काय नाही, फक्त काय स्वतःच गुणगान करणार. मी कोण आहे माहिती आहे का? मी काय केलं समजतं का तुम्हाला? नाही, तू बोलायचं सुंदर.
समज दिली आपण.
ते काय हे सगळं तू तू मी मी घरातलं भांडण चालूच असतं. ते हे तू तू मी मी घरातलं भांडण चालू असतं, पण त्याच्यात इच्छुक असतात ना खूप, मला हे जागा पाहिजे, मला ही जागा पाहिजे, मला ती जागा पाहिजे, त्याच्यावरून त्या ठिकाणी होतं. पण हे आमच्याच नाही, बाकी सगळ्या पक्षात त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे, आमच्या पक्षात नाही आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी मग थोडंसं रागवलो, थांबवलं ते. त्यांना म्हटलं नाही तर मी चाललो आता असं म्हटल्यानंतर, आणि मी उद्धव साहेबांसमोर मी काय हे करणार, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे राडा थोडा थोड्या वेळासाठी होता आणि तो थांबला नंतर.
हं. नाही, खरं तर अ, पक्ष नेतृत्व जे आहे ते गद्दारांच्या विरोधात सातत्याने भूमिका पाहायला मिळते एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात. मात्र आता आपल्या बैठकीत सुद्धा आपल्यासमोर काही अ, पदाधिकाऱ्यांनी जे एकमेकांना गद्दार आणि गद्दारांना शिक्षा करा अशा पद्धतीच्या
नाही, ते मी हे उद्धव साहेबांच्या कानावर सगळं टाकणार येतो, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे काही आमचे लोकसुद्धा त्या ठिकाणी स्वतःला काय समजतात माहीत नाही. अहो, याच्या आधी तर मी जसं आता पाचवी वेळ माझी इथे आली, त्यावेळेस ते इतकं काही होतं की विचारू नका. आता कंट्रोल करता का मी साहेबांना मागच्या याच्यात सांगितलं, ते कंट्रोल करू लागलो मी, म्हटलं कंट्रोल करता करता हे जे जुने लोक आहे ना ते ते स्वतःला काय समजत माहीत नाही. जायचं काँग्रेसमध्ये जायचं, परत यायचं, परत तिथे यायचं आणि मीच खूप काही काम करू शकतो, हे ते सुरुवात झाली, हे ते योग्य नाही आहे. आणि म्हणून अशा लोकांना थोडं समज दिली पाहिजे. तर मी समज ऑलरेडी माझ्या भाषणात मी दिली.
कारवाई काय होईल अ, शिस्तभंगाची?
नाही, हे मोठं प्रकार आहे. हे म्हणजे हे प्रकरण जरी असलं तरी त्यांनी कारवाई तर काही करावं करावं लागेल उद्धव साहेबांना सांगून. कारण अशा बैठकीमध्ये तुम्ही सांगता आणि ते परत व्हायरल, पाच मिनिटात मला फोन आला पुण्यनगरीमधून, नाही सॉरी आपल्या इकडनं टी व्ही नाही आपलं हा माध्यमातून आला ना.
हं. हं. विविध विविध माध्यमातून हं. विविध माध्यमातून आलं होतं. हं.
अरे म्हटलं कसं काय इतकं असं झालं, म्हटलं काहीच नाही.
बरं.
पण लगेच सांगायचा मुद्दा असा की हे सगळ्या गोष्टी म्हणजे कंट्रोलच करावं लागतं आजकाल. आणि कंट्रोलर म्हणून मी त्या ठिकाणी बसलो आहे. आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, मी मराठवाड्याचा शिवसैनिक आहे.
हं, हं.
हे काय म्हटलं सगळं करून टाकेन तुम्हाला मी म्हटलं. आणि मग ते आता शांत झाले, शांत होऊन सगळे मग खेळीमेळीचे वातावरण झाल्यानंतर पाया पडले माझे, सगळे सगळे पाया पडले माझ्या.
हं.
चुकलं असं साहेब, माफ करा, माफ करा, असं घरगुती चालू असतं काहीतरी.
Okay, thank you.